S G G.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही आलो अहिल्यानगर चोंढीला. तर अहिल्यादेवी होळकर यांची 300वी त्रिशताब्दी जन्मोत्सव निमित्त आम्ही आलो अहिल्यानगरला. हा त्यांचा इकडे राजवाडा आहे बॅक साईडला, त्याच्या नंतर फिरतो मी. आणि हे त्यांनी जे जे पराक्रम केले त्यांनी, त्यांच्या युद्धनीती, घाट निर्मिती, 12 ज्योतिर्लिंगाचा उद्धार हे त्यांनी कसा केला आणि त्यांचे पराक्रम, कशी त्यांची राजनीती होती, त्यांनी काय काय केलं, हे सगळं मी समोर एका ह्याच्यात म्हणजे थोड्या थोड्या क्लिपा घेतल्या ते टाकतो समोर. तर ब्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा, खूप मजा येणार आहे आणि ब्लॉग असा इतिहासकालीन होणार आहे. मित्रांनो, आल्या दिवशी पुतळा एकदम खतरनाक आहे इकडचा. तर मित्रांनो, इथं फिरत असताना त्यांचे पराक्रम खूप आहेत आणि आपल्या गावची मंडळी पण खूप आलेली आहे.
बघितलं.
अण्णा आपल्या गावची, अण्णा हात दाखवा. आणि खूप सारी मंडळी आहे आपल्या गावची. इथून तिथून बघल्या त्यांचे पराक्रम आहे तिथं. सो खूप छान.
बाजूचे लोक
आणि ही आपल्या गावची मंडळीच आहे, मागं उभी आहे ती. त्या शब्दावर
हो का तिथं?
सांगा सांगा, माहिती सांगा.
आज आम्ही अहिल्याबाई जयंतीनिमित्त चोंढी या गावी आलो आणि तिथं समारक आम्ही आता बघत आहोत. आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलो, असंख्य लोक इथे आलेले आहेत. तर अहिल्याबाईचं एवढं योगदान आहे. अहिल्याबाईचं राजकीय, सामाजिक सर्व भूमिका पाहिली तर अहिल्याबाईसारखं जगात कोण केलं नाही. वास्तविक आता एवढी न्यायदेवता कुठंच होणार नाही जगात. 30 वर्षे राज्य करणारी महिला शासन करते, एकही चूक केली नाही. तंटामुक्तीची जनक. आज तिने मोठमोठाले नदीवर बंधारे बांधले, पानपोया बांधल्या, पाणी अडवा पाणी जिरवा यापूर्वी अहिल्याबाईने केले.
न्यायदान केलं, खऱ्या माणसाला न्याय मिळवून दिला आणि जगातली पहिली महिला फौज करणारी राजमाता अहिल्याबाई होळकर होय. त्या काळात पुरुष जर मिलिटरीत पाठवायचा असेल तर कोणी पाठवत नसे, पण माझ्या राजमाता अहिल्याबाई होळकरनं पहिली 5000 महिलाची फौज केली आणि ती राघोबा दादा विरुद्ध लढायला सुरुवात केली. तर राघोबा दादा अहिल्याबाईच्या तलवारीला घाबरूनच पळून गेला. तो अहिल्याबाई म्हणली, ही माझी जी संपत्ती आहे ही सुभेदाराची, माझी मल्हाररावची मी सून आहे. मी कोण आहे तर मी सुभेदार मल्हाररावची सून आहे. माझ्या सासऱ्यानं संपत्ती रक्ताचं पाणी करून कमावलेली आहे, अशी भाट घरी नाही, म्हणून तिला वचकून राखत अहिल्याबाईनं शेवटपर्यंत इमानदारीनं कर्तव्यानं चांगलं कार्य केलं आणि बहुजनाला गोरगरिबाला जातीवाद नष्ट केला, सतीची चाल बंद केली, हुंडाबंदी बंद केली आणि आपलं राज्य कसं निर्मळ आहे रामराज्यासारखं ते छत्रपती शिवाजी महाराजांनंतर राजमाता अहिल्याबाई होळकरनं हे जगाला करून दाखवलं. अशी माता जगात होणार नाही, म्हणून तिला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणतात.
मित्रांनो, आता आपण वाडा बघायला जाणार होतो. आपल्यासोबत आहे रविमा. आणि वाड्याचा लुक जर ओव्हरऑल पाहिला, खतरनाक आहे, जुना वाडा एकदम, त्याला काय पुरातत्व दिली. आणि बॅक साईडचं वातावरण दाखवतो बघा, म्हणजे बॅक साईड बॅक कॅमेऱ्याने. हे बघा वाडा असा आहे. आपण या साईडला जाऊ, तिकून जाऊ आपण. हे जर बघलं आतमध्ये तर ही चावडी आहे.
ही चावडी आहे.
चावडी म्हणजे जुन्या काळातली ग्रामपंचायत म्हणू आपण. असं वाजत गाजत हे बसलेले न्याय करणारे इकडं, हे त्यांचं मंडळ, पेहरेदारी हे. आणि इकडं विश्रामगृह, हे कैदी पकडणारे विश्रामगृह, हे विश्रामगृह इकडं. हा, हे यांचा पुतळा खतरनाक मध्ये, म्हणजे विश्रामगृह त्यांचा आराम करायचा. हे एकदम भारी जुन्या काळात आराखडा बनवला आहे. इकडे पाहिलं त्यांचं पुतळे बांधले आहेत. आणि आता आपण चाललो राजवाड्यात, म्हणजे राजगृहात. राजगृहात गेल्या गेल्या आपल्याला ओव्हरऑल असा इकडं काही त्यांचा लुक दिसतो थोडा. आणि त्यानंतर इकडं त्यांचा सदर बैठकीचं ठिकाण, मीटिंग गिटिंग. आता राजवाड्यात एंटर झाल्यानंतर मित्रांनो ही ओसरी म्हणजे बाल्कनी, आणि या साईडला पण बाल्कनी आहे थोडी. इकडून त्यांची हे बघा, हे एक दाखवतो एक भुयारी मार्ग गुपित एकदम ते हे भुयारी मार्ग. इथून बसलं डायरेक्ट लढाईच्या काळात इमर्जन्सीला की डायरेक्ट त्या नदीत निघते, समोर तिकडे नदी आहे. आणि वन फॉर that असा ओव्हरऑल लुक आहे. अतिथीगृह म्हणजे हे पाहुण्यांचा कक्ष, आता बदलला आता राजवाड्यातला हा पाहुण्यांचा कक्ष. इथून इथं सोप्याच इथं वातावरण बसायचं.
हा वाड्याचा एंट्रन्स आहे. देवघर देवघर होतं आणि या देवघरातून भुयारा तिथं मूर्ती होत्या, पण आता काही नाही इथं. आता जर पाहिलं आपण भुयारात जाऊन देवघरात, म्हणजे जुन्या काळात जे देवघर होती ती अतिशय खाली म्हणजे दिसली नाही पाहिजे कुणाला असे होती आणि एकदम भारी भारी म्हणजे कोणाला गुपित एकदम. आणि ह्या साईडला जर आपण वाड्याच्या बाहेर गेलो, स्नान घर आहे. हे तळघर, इकडे एक आहे तळघर, इकडे पण काही नाही. हे स्वयंपाकघर होतं सगळं, हे तेवढा स्वयंपाक करायचे सगळ्याचा. चला, हे तळघर एक इथं तर आराम करायचं पण आता तेवढं काही नाही, आता बंद आहे याच्यामुळं. हे जे आपण आता ऐकून आलो हे ते वाडा ऐकून या साईडला एकूण ती मूर्ती समोरची मोठी, नंतर मी दाखवतो. हे त्यांनी त्या काळात बांधलेलं महादेवाचं मंदिर, म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांनी खूप महादेवाचं मंदिर बांधले. आणि हे वाड्याचा इथं त्यावेळेस, आता बंद आहे पण त्या काळातला आहे. हे असे शेंदून पाणी काढायचे आणि ते जे भुयारी मार्ग दाखवला होता खालचा, ते या नदीत निघतो डायरेक्ट इकडच्या या नदीत. इकडे तुळस आज पण जिवंत आहे. त्याचं उत्तम तर म्हणजे इथं व्यवस्था राहते असती. आणि वाडा फिरून झाल्याच्या बादमध्ये आपण आता दुसरीकडे वर जाऊ. चढत चढत म्हणजे वर आलो तर वर आता एकदम भारी सज्जा होता, म्हणजे ते जुन्या काळात लिफ्ट होती, लिफ्ट होती जुन्या काळात. सज्जा रे सज्जा नाही, इथून वर खाली जायचं, खाली पहिले तर असं वाड्याचं एक भयानक लगे दृश्य दिसते. वाड्यावरचा लुक आहे असा, नदी इकडे आणि हे इकडे सगळं मंदिर. हे आपण जे आधी पाहिलं ते सगळं इथं हे पाहिलं. पाण्याचा इलाका आहे सगळा. हा, नदी पण आहे इकडे जवळ. हा एक खलबतखाना, एक महत्वाच्या विषयावर चर्चा व्हायची असं एकदम भारी. आणि वाडा असा आहे की एवढ्या उन्हात पण, म्हणजे आता ऊन नाही ना, पण थंडागार एकदम आणि एकदम जुना वाडा आहे, त्यामुळं पारंपरिक पद्धतीत बनवलेला आहे. हे मेन म्हणजे घर पाहुणे, म्हणजे आपण म्हणू गेस्ट रूम अशी. इथं देवघर आहे, ते पाहिलं आपण. सो चला समोर दाखवतो. हा वाड्याचा एंट्रन्स आहे आतमधला. त्यांच्या वंशज मुलीसह त्यांच्या मूर्ती आत बनवलेल्या, जे फोटो फ्रेम लावली पोर्ट्रेट. आपण आता वाड्याच्या बॅक साईडला आहे, म्हणजे जे पहरेदारीचा परिसर, जिथून लोक नजर ठेवायचे शत्रूवर, कोण कोण येते का, कोण येते का. तर वाडा बघा, हे नवीन चालू आहे बांधकाम थोडं, बट हे जुना वाडा एकदम ते. आणि सभोवतालचा परिसर दाखवतो मी बॅक कॅमेरा, कारण सेल्फी कॅमेरा फिरवा असं परत नाही. सो बघा परिसर कसा आहे एकदम. ती आपल्या तिकडे गाड्या लावल्या आपण, ही आपली गाडी आहे, ती आपल्या गाड्या तिकडे.
इकडे तोड करून गाडी आहे का ती आहे आपली ना.
आणि हे पाहिलं तर असा परिसर आहे, इथून पहरेदारी करायचे लोक जुन्या काळात शत्रूची. तो जुना वाडा म्हणजे आता नवीन बांधकाम आली. आणि इकडे जे आपण आधी जे त्यांचे पराक्रमास लावलेलं आहे प्रतिमा, त्या या साईडला तिकडे संपूर्ण. आणि हा परिसर सदैव मोकळाच असतो. सुंदर असा वाडा जुन्या काळात निर्माण केलेला आहे. आणि विशिष्ट म्हणजे एकदम थंडागार, एकदम गारव्याचा अनुभव घेऊन इकडे जायचं का. इकडून आलो आम्ही वाडा पहा. आणि हे महादेवाचं मंदिर आता आपण बघायला जाणार आहोत. अहिल्यादेवी होळकर यांनी त्या काळात त्यांच्या वाड्याच्या सभोवताली हे मंदिर बांधलं होतं. अहिल्यादेवी होळकर ह्या मल्हारराव होळकर, हे हरिहर बुद्ध आणि हे सम्राट गुप्तचारी मौर्य. तर मित्रांनो मंदिर बघा,
काय नाही तुझं घर बघा.
हे महादेवाचं मंदिर आता सजवलं आज आणि एकदम भारी नंदी. का असतो नंदी, एकदम आध्यात्मिक मंदिर आहे. जर परिसर बघितला मित्रांनो, महादेव मंदिराचा असा एंट्रन्स आहे.
तर मित्रांनो, आपण यांचा वाडा बघितला, पण व्हिडिओ खूप जास्त मोठा होत होता, त्यामुळे मी आता हे पार्ट 2 मध्ये टाकतो. सो बघून घ्या पार्ट 2 पण, एन्जॉय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.